सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. ब्रिटिश सत्तेपासून या दिवशी मध्यरात्री बारा वाजता भारताला स्वातंत्र्य मिळाले, म्हणून या दिवसाचे ऐतिहासिक महत्त्व आहे. संपूर्ण भारतामध्ये स्वातंत्र्य दिन हा ध्वजारोहण समारंभ, परेड आणि सांस्कृतिक कार्यक्रमांसह साजरा केला जातो. हा दिवस म्हणजे भारताची राष्ट्रीय सुट्टी असते. पंधरा ऑगस्ट हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. आमच्या येथे म्हणजेच भटचाळ, सासमिरा रोड, वरळी येथे ध्वजारोहणाचा कार्यक्रम सुरू झाला. अनेक मान्यवर मंडळी आणि लहान मुलं उपस्थित होती. मग मान्यवर मंडळींनी ध्वजारोहण केले. हा दिवस भारताच्या इतिहासातील सुवर्ण दिन आहे आणि आपल्या सर्वांसाठी सन्मानाचा व अभिमानाचा आहे. त्यानंतर लहान मुलांनी आणि मान्यवर मंडळींनी राष्ट्रीय गीत सुरू केले. राष्ट्रीय गीत झाल्यानंतर सर्वांनी झेंड्याला सलामी दिली. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपले प्राण पणाला लावले. महात्मा गांधीजी, लोकमान्य टिळक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांसारख्या अनेक क्रांतिकारकांनी देशासाठी आपले जीवन समर्पित केले. त्यानंतर लहान लहान मुलांनी मस्त अशी गाणी म्हटली. कार्यक्रम चालू असतानाच मध्येच एक छोटासा अल्पोआहार देण्यात आला.
विश्वास हम होंगे कामयाब एक दिन. Thank you. आबाद रहे तू ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहाँ रहूँ जहाँ मुराद रहे. एक है हो.
सर्वांची भाषणं आणि गाणी संपल्यानंतर हा कार्यक्रम पार पडला.
हे प्रोग्राम होत असतात. नेते लोक होऊन गेलेले आहेत.
तर फ्रेंड्स, भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.